मित्रांनो, इथेच तुम्हाला गुफा मिळेल आणि या गुफेमध्येच शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली. मित्रांनो, हे आहे समोर बोरजाई देवीचं मंदिर आणि हे प्रचंड कोसळणारा बाहेर पाऊस तुम्हाला दिसतोय, प्रचंड पाऊस. पांडवकालीन गुफा आहेत ते आपण पाहणार आहोत.
बऱ्यापैकी उंच दिसते का? ॲक्सेलला पुढचा चाका असतो ना सगळ्या, पुढचा चाका वाढणार गाडी.
मित्रांनो, आपण चाललोय आता पांडवकालीन गुफा बघण्यासाठी. रामलिंग एक तीर्थक्षेत्र आहे इथे कोल्हापूरपासून पुढे बोरबेटला जाताना पळसंबे या ठिकाणी. आणि जबरदस्त असं तुम्ही बघताय समोर जबरदस्त कोकण पट्ट्यात आपण आहोत आणि जबरदस्त असं लोकेशन तुम्हाला दिसतंय. पाऊस आत्ताच एवढा जबरदस्त असं पडून गेलाय, त्याच्यामुळे वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. चला बघूया जरा वरती आपण रामलिंग ठिकाण कसं आहे. आणि असं आम्हाला समजलं की गुफा आहे तिथे खूप जुन्या पद्धतीचं जे दगडामध्ये कोरून जे त्यावेळी जे काम केलं होतं ते आपल्याला पाहायचं आहे आता वरती जाऊन. रस्ता पण तुम्ही बघताय खूप असा थोडासा खराब आणि खूप छोटा रस्ता तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि साईडला माझ्या जर बघत असाल एक छोटे छोटे जे बस्ती आहेत, कोकणामधील जे बस्ती वाडा वस्ती तुम्हाला दिसत आहेत, छोटी छोटी घरं दिसत आहेत. कोकणाची संस्कृती आपल्या इथे पाहायला मिळते. चला भेटूया लवकर वरती आपण.
मित्रांनो, श्री क्षेत्र रामलिंग गुहा मंदिर ला खाली जाण्यासाठी बघा अशा पायऱ्या आहेत. तुम्ही जर बघितलं पुढे पूर्ण जंगल आहे आणि इथून पायऱ्या उतरून आपल्याला खाली गुफेकडे जायचं आहे. चला आपण नक्की कशा पांडवकालीन गुफा आहेत ते आपण पाहणार आहोत. जबरदस्त असं वातावरण तुम्ही बघताय. पाऊस पडून गेला आहे पण जबरदस्त असे झाडी जंगल सर्वत्र पसरलं आहे. चला बघूया आपण खाली जाऊया.
ते पहिलं नाही दगड असं असणार आहे.
अद्भुत जबरदस्त मित्रांनो,
आणि पुन्हा कल नाही द्या.
तुम्ही जे बघताय जे काय प्राचीन काळी जे दगड करून जे असं गुफा बनवायचे, जबरदस्त असं आहे.
माणसं फिरायला लांब येते.
मित्रांनो, समोर बघताय तुम्ही श्री क्षेत्र रामलिंग आश्रम पळसंबे आणि अद्भुत असा हे ठिकाण आहे. जबरदस्त तुम्ही बघताय इकडे पूर्ण जंगल मध्येच तुम्हाला जे खाली दिसतंय. आता इथं आम्ही इकडून आलो पण इथं फोटो काढायला आतल्या साईडला खूप अलाउड नाही आहे.
जेवण करा.
मित्रांनो, इथेच तुम्हाला गुफा मिळेल आणि या गुफेमध्येच शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली आहे. शिवलिंग तुम्हाला पाहायला मिळेल आणि ती श्री क्षेत्र रामलिंग जे ठिकाण आहे इथं जबरदस्त असं तुम्हाला दिसेल. इथे तुम्ही येऊन प्रत्यक्षात बघू शकता. जबरदस्त असं ठिकाण आहे. खूप नक्षीदार काम इथं दगडामध्ये कोरून प्राचीन काळी केलेलं आहे. ते पाहायला इथं आपल्याला मिळते.
मित्रांनो, हे आहे समोर बोरजाई देवीचं मंदिर. आम्ही सध्या आहोत गगनबावडा बोरपेठ या ठिकाणी आणि फायनली आपण मंदिराच्या ठिकाणी पोहोचलोय. प्रचंड धुकं, प्रचंड पाऊस. तुम्हाला दिसतंय, हे बघा समोर बोरजाई देवीचं मंदिर. हे बघा परिसर, जबरदस्त असा धुक्याचा परिसर, पठार. वरती चालत आल्यानंतर हा आल्हाददायी वातावरण आपल्याला दिसतंय. प्रचंड हवा सुटलेलं आहे, प्रचंड धुकं. वा, काय मस्त वातावरण आहे. आणि आता आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ. प्राचीन मंदिर आणि हे प्रचंड कोसळणारा बाहेर पाऊस तुम्हाला दिसतोय, प्रचंड पाऊस. मित्रांनो, आपण सध्या थांबलोय गगनबावडा कोल्हापूर रस्त्याला, रोडला. आणि गाव कुठलं आहे? कोणतं गाव आहे?
हॅट्रिक.
फॅक्टरी, हा फॅक्टरी या गावामध्ये सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी आपण सध्या आहोत की हॉटेल कोकण दरबार, तुम्ही जर पाठीवर नाव बघत असाल. आणि जबरदस्त असं जेवण आत्ताच आमच्या पुढे ताट आलंय आणि ताटावर जर मेनू तुम्ही जर बघितला म्हणजे खायच्या अगोदर प्रसन्न वाटलं पाहिजे असा हा मेनू आज तुम्हाला दिसतोय. आणि नक्की ह्या रस्त्याला जर तुम्ही कधी येत असाल नक्की हॉटेल कोकण दरबारला भेट द्या आणि नक्की हॉटेल बघण्यासारखे आणि बघण्यापेक्षा खाण्यासारखं आहे. तुम्ही इथले डिझाईन जर बघितलं तुम्हाला इथं गावरान फील येईल, कोकणचा फील येईल, जी गावरान संस्कृती इथे बघायला मिळते, अप्रतिम संस्कृती बघायला मिळते. आता चला मेन म्हणजे आपण आता जेवण बघूया आणि म्हणजे जेवूया. जेवल्यानंतर मी तुम्हाला खरी टेस्ट काय आहे ते सांगतो, ठीक आहे.
दाबले जरा.
वा मित्रांनो, एक नंबर जेवण. म्हणजे तुम्ही ह्या रस्त्याला आला नक्की या हॉटेलला भेट द्या. Non veg, veg, non veg, chicken, mutton मग जबरदस्त. आता आम्ही चिकन ताट घेतलं, याच्यामध्ये बघा एक्स्ट्रा मासा पण त्यांनी दिलेला आहे. पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सोनकढी असेल, अंडाकरी असेल, खिमा असेल, भाकरी तर अप्रतिम. तो नक्की एकदा या हॉटेलला भेट द्या. आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊ.